AMRAVATI ग्रामीण पोलीस अधीक्षक असलेले डॉक्टर हरिबालाजी एन हे यापूर्वी गडचिरोली येथे अप्पर पोलीस अधीक्षक असताना उल्लेखनीय कामगिरी बजावली. तेथील नक्षलवाद्यांचा बिमोड करण्यासाठी साठ कमांडोंचा विशेष पोलीस दलाची कमान सांभाळून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दोन नक्षलवाद्यांना कंठस्थान घातले. या भरीव कामगिरीबद्दल शासनाने दखल घेऊन हरिबालाजी यांना सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी पहिले पोलीस मेडल गॅलंट्री अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. याच कारवाई दरम्यान त्यांनी चौऱ्याहत्तर नक्षलवाद्यांना कंठस्थान घातले. महत्त्वपूर्ण कार्य केल्याने त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल वरिष्ठ विभागाने घेऊन हरिबालाजी यांना पुन्हा पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस या दिवशी दुसरे पोलीस मेडल गॅलंट्री अवॉर्ड घोषित करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त वरुड पोलीस अधिकारी प्रदीप चौगावकर, गुन्हे शाखा पोलीस अधिकारी सूरज सुसतकर यांना खडतर सेवेबद्दल विशेष सेवा पदक, तर परतवाडा पोलीस अधिकारी मोहनसिंग मोहोळ, शिरखेड पोलीस कर्मचारी अरविंद पाटील, तर सायबर कर्मचारी संतोष कविटकर यांना पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह जाहीर करण्यात आले आहे. अजय शृंगारे, Vidarbha News, Amravati.